नमस्कार, जर तुम्ही BSc chemistry झालेला असाल तर तुमच्यासाठी गुड न्यूज आहे. BISने म्हणजे ब्युरो ऑफ इंडियन स्टँडर्डने टेक्निकल असिस्टंट या पदाच्या काही व्हॅकन्सीज रिलीज केल्यात. नेमकं काय व्हॅकन्सीज आहेत, इन डिटेल जाहिरात काय, ते आजच्या सेशनमध्ये आपण बघणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुमचं जर फिक्स झालं असेल की टेक्निकल असिस्टंट या पदासाठी मला अप्लाय करायचं आहे तर तुमच्यासाठी आणखी एक गुड न्यूज आहे. ही जी काय पोस्ट आहे टेक्निकल असिस्टंट, याच्यासाठी एक टेक्निकल पार्ट आहे तो केमिस्ट्रीचा आहे. तब्बल 50 प्रश्न 50 मार्कांसाठी ते विचारतात आणि या टेक्निकल पार्टसाठी आपण एक live plus recorded revision batch तुमच्यासाठी अवेलेबल करून देतोय. याच्यामध्ये ना स्ट्रिक्टली आपण IBPS pattern follow करतोय. आता तुमच्या लक्षात आलंय की ही एक्झाम IBPS conduct करणार आहे. यासोबतच लाईव्ह लेक्चर सोबतच तुम्हाला डिजिटल PDF notes देखील आपण या बॅचमध्ये अवेलेबल करून देतोय. प्रत्येक लाईव्ह सेशन रेकॉर्डेड फॉर्ममध्ये तुम्ही पुन्हा पुन्हा कितीही वेळेस बघू शकता एक्झामपर्यंत. त्यासोबतच TCS एक एक्झाम कंडक्ट करते FDAची, म्हणजे अन्न व औषध प्रशासन विभागाची. दोन पदं आहेत. गट बचं पद आहे विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ, गट कचं पद आहे वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक. याची देखील लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच तुमच्यासाठी अवेलेबल करून देतोय. दोघंही म्हणजे टेक्निकल आणि नॉन टेक्निकल अशा सगळ्या सब्जेक्ट, जेवढे सब्जेक्ट्स आहे ते सगळे आपण या बॅचमध्ये कव्हर करणार आहोत. म्हणजे एक परिपूर्ण बॅच तुमच्यासाठी आपण अवेलेबल करून दिलेली आहे. जर जॉईन व्हायचं असेल तर प्ले स्टोअरला आपलं ॲप्लिकेशन आहे PDK Academy, जा आणि इन्स्टॉल करून घ्या. तुमच्या काही शंका असतील तर या नंबरला कॉल करा. विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास करता करता स्पर्धा परीक्षेमध्ये नेमकं चाललंय काय, काय अपडेट आहे हे तुमच्यापर्यंत वेळेत पोहोचलं पाहिजे. हे आमचे काही सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आहेत, जा आणि कनेक्ट व्हा. म्हणजे आम्हाला तुम्हाला काही सांगायचं आहे, काही इम्पॉर्टंट अपडेट असेल तर ते तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. कोणती पोस्ट आहे? टेक्निकल असिस्टंट, लॅबोरेटरी वर्क आहे. BSc chemistry झालेले विद्यार्थीच, MSc chemistry झालेले विद्यार्थीच, म्हणजे केमिस्ट्रीचे जे स्ट्रीमचे विद्यार्थी आहे तेच फक्त अप्लाय करू शकतात. पेमेंट किती आहे सर? तर पेमेंटना साधारणतः जर बघितलं आपण TA DA allowance जर पकडले तर 72,000 ते 73,000 पर मंथ सॅलरी या पोस्टसाठी आहे. अप्पर एज लिमिट त्यांनी 30 दिलंय, 30 दिलंय. पण जर समजा तुम्ही SC कॅटेगरीचे आहात, ST कॅटेगरीचे आहात तर 5 वर्ष त्यांनी पुन्हा एकदा वाढून दिलेलं आहे, म्हणजे 35 वर्षापर्यंत अप्पर एज केलेला आहे. यासोबत तुम्ही OBC असाल तर 3 वर्ष, त्याच पद्धतीने एक्स सर्व्हिसमन असेल, PWD असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा अप्पर एज लिमिट त्यांनी वाढवलेलं आहे. व्हॅकन्सीज मात्र ड्रॉबॅक आहे या पोस्टसाठी. जी केमिस्ट्रीची पोस्ट आहे केमिकलसाठी, इथे केमिकल बघा, याच्या फक्त 12 व्हॅकन्सीज त्यांनी रिलीज केल्या. पण घाबरायची गरज नाही, काही स्टुडंट्सला त्यांनी फीज अलाव नाही, म्हणजे फीज भरायची गरज नाहीये, फ्रीमध्ये आपण ॲप्लिकेशन करू शकतो. त्यांच्यासाठी ही गोष्ट चांगली आहे. आणि ज्यांच्यासाठी फी आहे ती देखील फार कमी ठेवलेली आहे. इन डिटेल आपण बघणारच आहे. बघूया पुढं. बघा कोणती पोस्ट, टेक्निकल असिस्टंट. नेमकं त्यांनी सांगितलं काय, एलिजिबिलिटी काय, तर BSc chemistry झालेला असला पाहिजेत, त्यासोबत 60% मार्क असले पाहिजे, BSc chemistry with 60% mark, बरोबर. पण जर समजा तुम्ही जर SC ST कॅटेगरीचे असाल तर तुम्हाला मात्र मग 50% मार्क असतील BSc केमिस्ट्रीला तरी देखील तुम्ही अप्लाय करू शकता. पुढे बघूया का प्रोसेस काय असणार रिक्रुटमेंटची. एकदम सिम्पल आहे. एक ऑनलाईन एक्झाम होणार, IBPS conduct करणार. ती जर तुम्ही क्वालिफाय झालात तर तुम्हाला एक प्रॅक्टिकल टेस्ट द्यायची आहे. सोल्युशन्स कसे बनवले जातात, जेव्हा तुम्ही एकदा ही एक्झाम पास व्हाल तेव्हा कनेक्ट व्हा. तुमच्यासाठी कशा पद्धतीने प्रॅक्टिकल टेस्ट असणार आहे ती सुद्धा आपण इथं फ्रीमध्ये अवेलेबल करून देणार आहोत. पुढे बघूया, यासोबतच एक्झाम पॅटर्न नेमकं कसं असणार आहे. याच्यामध्ये त्यांनी सांगितलंय की पहिलं म्हणजे जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंग असणार आहे. 50 प्रश्न 50 मार्कांना, पण 40च मिनिट देणार आहे. त्या 40 मिनिटं म्हणजे जसं आपण टाइम बाउंड सेक्शन्स बघितलं त्या पद्धतीने आहे. जनरल अवेअरनेस याच्यासाठी 25 प्रश्न 25 मार्काला 20 मिनिट असणार आहे. इंग्लिश आहे, इंग्लिश लँग्वेज आहे, याच्यामध्ये 25 प्रश्न आहेत, 25 मार्कांना 20 मिनिट आहे. डिटेल जाहिरात तुम्हाला टेलिग्रामला अवेलेबल करून दिलेली आहे, लिंक पण दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तिथून तुम्ही जाऊन डाउनलोड करू शकता. यासोबत इथे टेक्निकल असिस्टंट हा जो पार्ट आहे, फोर्थ सेक्शन, हा केमिस्ट्रीचा आहे. यांच्यासाठी बाकीचे पोस्ट सोडा, आपण फक्त काय लक्षात ठेवणार की आपली जी पोस्ट आहे ती केमिकल आहे, याच्यासाठी केमिस्ट्रीवर ते प्रश्न विचारणार आहे. मग केमिस्ट्रीवर ते 50 प्रश्न विचारणार आहेत, 50 मार्कांसाठी आणि 40 मिनिट देणार आहेत. ही जी एक्झाम असणार आहे ना ती बायलिंग्युअल असणार आहे, याच्यामध्ये इंग्लिश आणि हिंदीमध्ये असणार आहेत प्रश्न, सगळे प्रश्न, अगदी केमिस्ट्रीचे प्रश्न सुद्धा इंग्लिश आणि हिंदीमध्ये विचारणार आहेत. तर बघा अशा पद्धतीने आहे. एक आणखी ट्विस्ट आहे की तुम्हाला ॲग्रेगेट 50% म्हणजे एवढं जे आहे त्याच्या 50% मार्क्स भेटले पाहिजे, त्यासोबत केमिस्ट्रीला सुद्धा 50% मार्क्स भेटले पाहिजेत, असं त्यांनी क्रायटेरिया दिलेला आहे. पुढे बघूया परीक्षा शुल्क. नेमकं आता 12 जागेसाठी फॉर्म भरायचा की नाही इथून कळतं. जर तुम्ही ओपन OBC कॅटेगरीचे असाल, जनरल असाल तर 500 रुपये फी आहे. यांच्यासाठी बघा विचार करावा लागणार आहे. पण हे जे विद्यार्थी बघा SC ST women सगळ्या महिलांना फ्रीमध्ये फॉर्म भरता येतं. PWD जर असेल म्हणजे फिजिकली हँडिकॅप जे असतील त्यांच्यासाठी सुद्धा काहीच फी नाही, 000 आहे. त्याच्यामुळे इथं अप्लाय करायचं का हे तुम्ही विचार केला पाहिजे. पुढे बघूया, यासोबतच लास्ट डेट काय असणार आहे. फॉर्म जर फिल करायचा असेल तर 30 सप्टेंबर त्यांनी लास्ट डेट दिलेली आहे. येस, 30 सप्टेंबर 2024 पर्यंत तुम्ही फॉर्म फिल करू शकता. आता तुमचा प्रश्न असेल की फॉर्म कसा फिल करायचा, तर याच्यासाठी ही लिंक आहे. ही लिंक देखील मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, टेलिग्रामवर सुद्धा टाकलेली आहे. जा याच्यावर क्लिक करून तुम्ही डायरेक्ट फॉर्म भरू शकता. IBPS pattern आहे, IBPS conduct करते, त्यामुळे त्याच पद्धतीने आपल्याला अभ्यास करावा लागणार आहे. दुसरी गोष्ट, समजा मला फ्री आहे, झिरो काही चार्जेस नाही आहे, फॉर्म भरू शकतो, पण सेंटर पण जवळ पाहिजे. हे बघा महाराष्ट्रामध्ये एवढे 4 पद्धतीचे सेंटर आहेत.
पहिला आहे मुंबई, नवी मुंबई, ठाणे इथे, दुसरी आहे नाशिक, छत्रपती संभाजीनगर, तिसरा आहे पुण्याला आणि चौथा आहे नागपूरला. जर सेंटर जवळ असेल, काही फी नसेल तर काय अडचण आहे? पोस्ट चांगली आहे, म्हणजे आपण केमिस्ट्रीचा अभ्यास करतोय, फॉरेन्सिक डिपार्टमेंटसाठी अभ्यास केला आहे, FDAसाठी अभ्यास करतोय, मग ही पोस्टसुद्धा आपण प्रॉपरली करणं गरजेचं आहे. त्यासोबत फक्त आपल्याला थोडंसं इथं क्रायटेरिया चेंज होतो, अँगल चेंज होतो. आपण तिकडे TCS pattern follow करतो, इथं आता आपल्याला IBPS pattern follow करावं लागणार आहे, पण केमिस्ट्री सेमच असणार आहे. एकदा चान्स घ्यायला मला वाटतं हरकत नाही. यासोबत जर सेशन आवडलं असेल तर नक्की लाईक करा. चला भेटूया पुढच्या सेशनमध्ये. Thank you.